नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीसचे कापूस बाजारभाव आपण आता जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम बाजार समिती आहे अमरावती येथे आवक झाली चौसष्ट क्विंटलची. कापसाला कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार पंच्याहत्तर. आष्टी वर्धा या ठिकाणी पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी कापसाची एक हजार एकशे अकरा क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोनपेठ या ठिकाणी कापसाची एकशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक झाली. कापसाला कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी चोपन्न क्विंटल आवक झाली व कमीत कमी दर मिळाला सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता आठ हजार नऊ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार आठशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी कापसाची चारशे सत्याहत्तर क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर होता सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मनवत या ठिकाणी आज कापसाची तीन हजार क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी सोळाशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा या ठिकाणी नऊशे पंचेचाळीस क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा या ठिकाणी तीनशे सत्तावीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार रुपये प्रति क्विंटल. काटोल या ठिकाणी दोनशे एकवीस क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.